नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. सारडे गावातील महिलेचा सर्पदंशाने मृत्यू, नागरिकांना शेतकऱ्यांना काळजी घेण्याचे सर्पमित्रांचे आवाहन. सारडे गावातील महिला महादुबाई महादेव माळी वय वर्ष सत्याहत्तर हिला सर्पदंश झाल्याने उपचारासाठी रुग्णालयात नेले असता तिचा रस्त्यात मृत्यू झाल्याची घटना बुधवार दिनांक चार जून रोजी घडली. त्यामुळे नागरिकांनी अशा सर्पदंशाच्या घटनांपासून वाचण्यासाठी काळजी घेण्याचे आवाहन वन्यजीव निसर्ग संरक्षण संस्थेने केले आहे. उरण तालुक्यातील सारडे येथील महिला महादुबाई माळी ही महिला बुधवारी रात्री आठच्या सुमारास घरामध्ये एकटीच होते. त्यावेळी सर्वत्र लाईट गेल्याने तिने घराबाहेर पडताना बॅटरी घेतली नव्हती. पायाला तिच्या काहीतरी चावले असे जाणवले आणि तिला वाटले की विंचू चावला असावा, परंतु काही वेळाने मुले घरी आले असता तिला अस्वस्थ जाणवू लागले. तिच्या मुलांनी तिला तात्काळ उपचारासाठी उरणच्या रुग्णालयात नेल्या नेण्यात आले. मात्र उपचार वेळेवर न मिळाल्याने तिचा रस्त्यातच मृत्यू झाला. सदर महिलेचा मृत्यू हा विषारी साप चावल्याने झाल्याची माहिती तिच्या कुटुंबाकडून तसेच सर्पमित्रांकडून सांगण्यात येत आहे. सध्या उरणमध्ये पावसाळा बऱ्यापैकी सुरू झाला आहे. त्यामुळे सापांच्या बिळांमध्ये पाणी जात असल्याने साप भक्ष्याच्या शोधार्थ व अक्षय व अक्षयच्या शोधात मानवी वस्तीत येतात. त्यामुळे पावसाळ्यात सर्पदंशाच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. त्यामुळे प्रत्येकाने विशेष पावसाळ्यामध्ये काळजी घेणे गरजेचे आहे. महिला, पुरुष, शेतकरी यांनी रात्री अपरात्री बाहेर पडतेवेळी बॅटरीचा वापर करणे गरजेचे आहे. बाहेर पडतेवेळी बूटचा वापर करणे गरजेचे आहे. एखाद्या आडगळीच्या ठिकाणी अनेक दिवसापासून वस्तू ठेवल्या असतील तर तिथे खात्री करूनच बाहेर काढायला पाहिजे. एखाद्या आडगळीच्या ठिकाणी काम करत असताना त्या ठिकाणी साप दबा धरून बसला आहे की नाही याची खात्री केली पाहिजे, कारण एखाद्या साप दंश करू शकतो. त्यामुळे आपली काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. आणि जर का सर्पदंश झाला असेल तर शासकीय रुग्णालयातच प्रथम पोहोचण्याचा प्रयत्न करा, असे आवाहन वन्यजीव निसर्ग संरक्षण संस्थेच्या माध्यमातून सर्पमित्र तथा अध्यक्ष विवेक केणी यांच्याकडून करण्यात आले आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी अनंत नारंगीकरसह तृप्ती भोईर, सारडे, उरण.
नमस्कार मित्रांनो, मी वन्यजीव निसर्ग संरक्षण संस्थेचा अध्यक्ष विवेक केणी आपणा सर्वांना आवाहन करतोय की आता सध्या पावसाला बऱ्यापैकी सुरुवात झालेली आहे. अर्थात आता या पावसाळ्याच्या सीझनमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये सापांच्या बिळामध्ये पाणी जातं आणि जे साप आहेत बिळामध्ये ते अंडर वॉटर राहत नाहीत आणि ते न राहिल्यामुळे साप बाहेर पडतात. उदाहरणार्थ ह्या सीझनमध्ये स्नेक बाईटच्या केसेस म्हणजेच सर्पदंशाच्या केसेस हे जास्त घडत आहेत.
आणि आत्ताच एक सारड्यामध्ये घटना घडलेली आहे की एक बाईला मण्यार नावाच्या सापाने दंश केला आहे आणि काल रात्री ती दगावलेली आहे. तर काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आपण ज्यावेळी रात्री अपरात्री बाहेर पडतोय त्यावेळी टॉर्चचा वापर करा. हातात टॉर्च असणं गरजेचं आहे. सेफ्टी शूजचा वापर करा. इवन एखादी वस्तू घरामध्ये जर ठेवलेली असेल, ती जुनी असेल, म्हणजे फार दिवसापूर्वीची ती ठेवलेली वस्तू असेल, तिला त्या वस्तू काढत असताना तिथं पहिल्यांदा खात्री करा की त्या ठिकाणी साप दगा दबा धरून बसलेला आहे की नाही, ही खात्री करा. किंवा एखाद्या ठिकाणी अडगळीच्या ठिकाणी तुम्ही काम करत असताना त्या ठिकाणी तुम्ही खात्री करा की त्या ठिकाणी साप दबा धरून बसलेला आहे की नाही. अर्थात ज्यावेळी तुम्ही ती वस्तू किंवा आणखी काही काम करण्यासाठी जात असाल त्यावेळी त्या ठिकाणी बसलेला जो साप आहे तो तुम्हाला बाईट करू शकतो किंवा दंश करू शकतो. म्हणून आपण रात्री अपरात्री बाहेर फिरताना, अडगळीच्या ठिकाणी काम करत असताना पहिल्यांदा तुम्ही काळजी घ्या. तुमची तुम्ही त्या ठिकाणी खात्री करा की साप आहे की नाही आणि नंतरच ते काम तुम्ही करायचं आहे. आपली काळजी घ्या, सुरक्षित राहा. वन्यजीव निसर्ग संरक्षण संस्था तुमच्यासोबत आहे. कदाचित अशी जर घटना घडली की एखाद्याला सर्पदंश झाला तर आपले नंबर्स, कॉन्टॅक्ट नंबर इतरांकडे आहेत, सर्वांकडे आहेत, तर तुम्ही सर्पमित्राला बोलावून त्या ठिकाणी त्या सापाची सुरक्षित करू शकता त्या सापाला आणि सापापासून तुम्ही सुद्धा सुरक्षित होऊ शकताय. धन्यवाद.